Talathi भरती, सरळ सेवा भरती किंवा MPSCच्या कोणत्याही परीक्षेमध्ये सर्वात महत्त्वाचा असणारा टॉपिक म्हणजे प्रयोग. म्हणजे मराठी व्याकरणामध्ये सर्वात जास्त प्रश्न किंवा सर्वात डिफिकल्ट प्रश्न सुद्धा प्रयोग, समास या अशा काही टॉपिकवर विचारले जातात. त्यातलाच प्रयोग हा टॉपिक आता आपण समजावून घेत आहोत. प्रयोग या टॉपिकचा आपण एक लेक्चर ऑलरेडी घेतला आहे. त्या लेक्चरमध्ये आपण कर्तरी प्रयोग म्हणजे काय, कर्मणी प्रयोग म्हणजे काय, भावे प्रयोग म्हणजे काय, ते कसे ओळखायचे हे अगदी बेसिक पासून शिकलेलो आहोत. त्याच्या आधीही आपण कर्ता कर्म ओळखायला शिकलो, लिंग वचन हे प्रकार सुद्धा शिकलेलो आहोत आणि त्याच्या आधी शब्दांच्या जाती असे बरेचसे मराठीचे लेक्चर्स आपले झालेले आहेत. आता आजचं लेक्चर सुद्धा प्रयोगामधलं दुसरं असं महत्वाचं लेक्चर आहे. आता मी तुम्हाला जेव्हा प्रयोगाचं लेक्चर घेतलं तेव्हा सांगितलं की कर्तरी, कर्मणी आणि भावे या तीन प्रयोगांव्यतिरिक्त कर्मणी प्रयोगाचे अजून काही सब टाईप पडतात आणि अजूनही काही संकर प्रयोग आहेत. तर आता आपल्याला आजच्या या लेक्चरमध्ये कर्मणी प्रयोगाचे ते टाइप्स शिकायचे आहेत, ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. म्हणजे हे लेक्चर पाहिल्यानंतर या टाइप्स मध्ये तुम्हाला कधीही कन्फ्युजन होणार नाही, म्हणून हे लेक्चर शांतपणे शेवटपर्यंत नक्की पहा आणि ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी एकदा चॅनल सबस्क्राईब करा. आता आपण पाहूयात कर्मणी प्रयोगाचे काही वाक्य आपल्याला पाहायचे आहेत. सगळ्यात पहिलं तर आपल्याला वाक्यामधलं क्रियापद ओळखता यायला हवं. क्रियापद नेहमी वाक्याच्या शेवटी असतं आणि ते वाक्याचा अर्थ पूर्ण करतं हे आपण पाहिलं आहे. आता दुसरं, क्रियापदावरून आपण कर्ता शोधतो. मग आता मी तुमच्या समोर काही वाक्य लिहिले आहेत. पहिल्यांदा आपण ही वरची चार वाक्य फक्त घेणार आहोत. या चार वाक्यांमधला आपल्याला कर्ता शोधायचा आहे आणि कर्म शोधायचा आहे. आता कर्ता शोधताना आपण काय करतो, या क्रियापदाला आपण नारा कोण असा प्रश्न विचारतो. म्हणजेच रामने काम केले, मग करणारा कोण? राम. किंवा रामला काम करवते, करणारा कोण? राम. रामचे काम करून झाले, करणारा कोण? राम. म्हणजेच या वाक्यामध्ये कर्ता आहे राम. आता कर्म म्हणजे करण्याची क्रिया कोणावर झाली रे? कामावरती. म्हणजेच काम हे या वाक्यामधलं कर्म आहे. अगदी सोपं आहे. राम आहे कर्ता आणि काम आहे कर्म. आता आपल्याला आधी हे पाहायचंय की हे वाक्य कर्मणी प्रयोगाचं आहे का, कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे किंवा नाही हे आपण कसं चेक करतो. आधी आपण कर्त्याच्या लिंगवचनामध्ये चेंज करतो. जर काहीच बदल झाला नाही तर आपण कर्मावर येतो, बरोबर. जर कर्त्यानुसारच चेंज होत असेल तर ते कर्तरी प्रयोगाचं वाक्य असतं. आता आपण रामचं सीता करू. सीताने काम केले म्हणजे इथे आपण लिंग बदललं तरी सुद्धा क्रियापद बदलत नाही. आता आपण कर्म बदलून पाहूयात. याचं अनेक वचन आपण करू. रामने कामे केलीत. जर कामचं आपण अनेक कामे असं केलं तर रामने अनेक कामे केलीत म्हणजे क्रियापद बदलतं. म्हणजेच हे वाक्य कर्मणी प्रयोगाचं आहे आता आपल्या लक्षात आलेलं आहे. आता हे जर वाक्य कर्मणी प्रयोगाचं आहे तर खालची ही वाक्य कर्मणी प्रयोगाचीच आहेत. तर मग कर्मणी प्रयोगामध्ये आता हे वाक्य पहा, रामने काम केले, रामला काम करवते, रामचे काम करून झाले, रामकडून काम केले गेले. तसं पाहिलं तर जवळपास सगळेच वाक्य समान अर्थाची आहेत. मात्र एकदम थोडासा फरक आहे आणि ह्या फरकांवरून मग आपण या टाइप्सकडे जाणार आहोत. नॉर्मली शिकताना आपण टाईप शिकतो आणि मग त्याच्यावरून वाक्य शिकतो. इथं मात्र मी तुम्हाला आधी वाक्यावरून टाइप्स कसा ओळखायचा हे शिकवणार आहे. सगळ्यात पहिलं तर रामने काम केले हे एकदम साधं सरळ कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे, हे आपल्या लक्षात येत आहे. आता याच्यामध्ये राम प्रमुख आहे वगैरे या गोष्टीमध्ये न जाता एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा कर्मणी प्रयोगाचं एकदम साधं सरळ वाक्य असतं, रामने काम केले, जे आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वाक्य सरळ सरळ वापरतो, तसं जर वाक्य असेल तर त्याला आपण प्रधान कर्तुक असे म्हणतो. आता प्रधान कर्तुक म्हणजे काय, याचा खरा अर्थ असा होतो की जो कर्ता आहे ना तो मुख्य, पण त्या सगळ्या कॉम्प्लिकेशन्स मध्ये, नियमांमध्ये मग प्रधान म्हणजे हा कसं काय मुख्य, हे सगळं विचार करत बसण्यापेक्षा एक साधं लक्षात ठेवा, जेव्हा कर्मणी प्रयोगाचं, आता आपण सगळे कर्मणी प्रयोगातले वाक्य पाहतोय, जेव्हा कर्मणी प्रयोगाचं एक साधं सरळ वाक्य असतं, जे वाक्य आपण आपल्या डेली लाईफमध्ये किंवा लिहिताना वाचताना नेहमी वाचलेलं असतं, ऐकलेलं असतं, तसं जर साधं सरळ कर्मणी प्रयोगाचं वाक्य असेल तर साधा सरळ प्रधान असं लक्षात ठेवा. एक प्रधान आहे तो साधा सरळ आहे, म्हणजे कर्मणी प्रयोगाचं साधं सरळ वाक्य आलं तर ते असतं प्रधान कर्तुक कर्मणी. म्हणजे तुम्हाला प्रश्न कसा विचारणार की एक वाक्य देणार आणि हे वाक्य खालीलपैकी कोणत्या प्रयोगाचं आहे असं तुम्हाला विचारणार, आणि मग तुम्हाला ऑप्शन मध्ये एकतर कर्तरी कर्मणी भावे देतील, तसं जर आलं तर एकदम सोपं, मग ते कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे. पण हे वाक्य दिलं आणि जर पर्यायामध्ये हे 4-5 पर्याय दिसले की प्रधान कर्तुक, शक्य, समापन, नवीन, तर कसं ओळखायचं, एकदम सोपं. जर साधं सरळ वाक्य असेल तर प्रधान कर्तुक कर्मणी हा ऑप्शन टिक करून यायचा आहे, म्हणजे साधा सरळ प्रधान. आता हे पुढचे वाक्य केले ना की मग हे पण तुमच्या लक्षात येईल. आता आपण सेकंड वाक्य पाहूयात, रामला काम करवते. आता आपण असं कधी म्हणतो रे की रामला काम करवते? समजा राम आजारी पडलाय आणि आता रामला काही कामच करवत नव्हतं आणि आपण विचारतो आता राम बरा आहे का, आता त्याला उठवतं का? हो, आता रामला उठवते, रामला काम करवते, आता आईला चालवते, बरोबर. म्हणजे आधी काहीतरी करणं त्यांना शक्य नव्हतं कशाही कारणामुळे असेल, पण आता मात्र ते शक्य होतंय, बरोबर. म्हणजे आता रामला काम करणं शक्य आहे, रामला काम करवते आपण तेव्हाच म्हणतो ना जेव्हा त्याला ते शक्य होतंय. मग रामला काम करवते हे वाक्य झालं शक्य कर्मणी, त्याला शक्य होतंय म्हणून रामला काम करवते, वाक्याच्या अर्थावरून समजून घ्यायचं, ठीक आहे. पुढे रामचे काम करून झाले. आता ह्या वाक्यावरून आपल्याला काय समजतंय, करून झाले आहे तर कर्मणी प्रयोगाचं, पण रामचे काम करून झाले म्हणजे त्याचं काम करून संपलंय, समाप्त झालंय, संपलं आहे, म्हणजेच हे आहे समापन, समापन कर्मणी. रामचे काम करून झाले, झाले म्हणजे संपले. मग ज्या वाक्यामधून असा अर्थ प्रतीत होते ना की सीताचा निबंध लिहून झाला, आईच्या भाकऱ्या करून झाल्या, है ना, किंवा बाबांचे शेतातले काम करून झाले, म्हणजे हे संपले आता काम, मग that is समापन. संपले वरून लक्षात ठेवायचं समापन.
आता पुढचं पाहूयात, रामकडून काम केले गेले. आता आपण असं बोलतो का नॉर्मली, रामकडून काम केले गेले? आपण साधं सरळ बोलतो ना, रामने काम केले, है ना. पण यांनी काय दिलंय, रामकडून काम केले गेले. समजा तुमच्याकडे एखादा मित्र आला आणि तो असा म्हटला की सीताकडून निबंध लिहिला गेला ना, किंवा प्रियंकाकडून घर झाडले गेले. तुम्ही काय म्हणणार, हे काहीतरीच नवीन बोलतोय, असं काय नवीन बोलतोय, किंवा वेगळाच काहीतरी बोलतोय, नवीन काहीतरी बोलतोय. तर त्याला म्हणतात नवीन कर्मणी प्रयोग. काय म्हणतात त्याला? नवीन कर्मणी प्रयोग. रामकडून काम केले गेले. आता हे कसं ओळखायचं, जेव्हा हे कडून वापरलं ना, कडून म्हणजे आता गवळ्याने गाई बांधली असं आपण म्हणू शकतो. पण जर कोणी असं म्हटलं की गवळ्याकडून गाई बांधली गेली, हे नवीनच काहीतरी ऐकतो ना आपण, मग त्याला म्हणतात नवीन कर्मणी. आणि या नवीन कर्मणीलाच एक शब्द आहे अजून, तो म्हणजे कर्मकर्तरी. हा एक शब्द फक्त लक्षात ठेवा, कर्मकर्तरी. रामकडून काम केले गेले, आईकडून काम केले गेले, सीताकडून निबंध लिहिला गेला, शिपायाकडून चोर पकडला गेला. सरळ सरळ बोलू शकता ना की शिपायाने चोर पकडला, पण काय बोलतात, शिपायाकडून चोर पकडला गेला. तर त्याला आपण म्हणतो काहीतरी नवीनच बोलतोय, that is नवीन कर्मणी, किंवा त्यालाच एक शब्द आहे कर्मकर्तरी. ठीक आहे, शक्यतो नवीन कर्मणी हाच दिसतो ऑप्शन मध्ये, आणि हा नाहीच दिसला तर मग कर्मकर्तरी. ओके, आता हे चार प्रकार तुम्हाला चांगल्या प्रकारे समजले आहेत, प्रधान कर्तृक, शक्य, समापन आणि नवीन. आता आपण कोणतंही एक रॅन्डम वाक्य घ्यायचं आणि त्या वाक्याचं या चारही वाक्यांमध्ये बसतंय का ते पाहायचं. फक्त वाक्य घेताना कर्मणी प्रयोगाचं वाक्य घ्यायचं. आता आपण एक अजून वाक्य घेऊया, समजा प्रियंकाने आंबा खाल्ला. प्रियंकाने आंबा खाल्ला, हे झालं साधं सरळ प्रधान कर्तृक. प्रियंकाला आंबा खाववतो, म्हणजे आधी खाता येत नव्हता, आता तिला खाववतो, ते झालं शक्य. समापन म्हणजे काय, प्रियंकाचा आंबा खाऊन झाला, झाला म्हणजे समापन, आणि प्रियंकाकडून आंबा खाल्ला गेला, हे झालं नवीन. ठीक आहे, आता हे चार तुम्हाला क्लिअर झाले आहेत, या चारवरच जास्त प्रश्न विचारले जातात. आता अजून एक टाईप त्याच्यामध्ये आहे, तो म्हणजे पुराण कर्मणी किंवा प्राचीन कर्मणी. आता हा कसा समजून घ्यायचा, एकदम सोपं. पुराण म्हणजे काय रे, कोणती कोणती पुराण आहेत, जुनी पुराणं जे मोठी मोठी पुस्तकं लिहिली असतील त्याच्यामध्ये जुन्या काळातल्या काही गोष्टी, रामायण महाभारत त्याला सुद्धा आपण पुराण म्हणतो, प्राचीन पण त्यालाच म्हणतात. तर ती जी पुस्तकं असतात ना मोठी मोठी, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी, कथा, कादंबऱ्या अशा होत्या एकदम हजारो वर्षापूर्वीच्या, त्याच्यामधलं एखादं वाक्य उचलून इकडे टाकलेलं असतं, त्याला म्हणतात पुराण कर्मणी. आणि हे एकदम ओळखायला सगळ्यात सोपं. हे वाक्य पहा, त्वा काय कर्म करीजे लघु लेकराने. आता ही एकदम जुन्या काळातली मराठी अशी, आता हे आपण वाचलं तरी समजते की ही आत्ताची मराठी नाही, हे कुठल्या तरी एखाद्या पुराणातलं उचलून वाक्य इथं टाकलेलं आहे. तसंच नळ इंद्रासी असे बोलली जे, दमयंती स्वयंवर नावाचं जे पुराण आहे त्या पुराणामधून घेतलेलं हे वाक्य आहे की नळ इंद्रासी असे बोलिले जे, म्हणजे असं काहीतरी वाकडं तिकडं दिसलं ना की that is पुराण किंवा प्राचीन कर्मणी.
म्हणजे प्राचीन पुराण कर्मणी ओळखणं अगदी सोपं आहे. सरळ सरळ वाक्यच नसतं, काहीतरी वाकड तिकडं असतं. आणि हे ओळखण्याची एक खूण म्हणजे त्याच्यामध्ये हे जे जे असं काहीतरी वापरलेलं असतं. पण एवढ्या कॉम्प्लिकेशन मध्ये जाण्यापेक्षा सरळ वाक्य बघून पण आपल्या लक्षात येते की हे पुराणातलं वाक्य आहे, मग त्याला म्हणायचं पुराण कर्मणी किंवा प्राचीन कर्मणी. आणि हे चार तर तुम्हाला समजले असतीलच. आता हे सगळं मी एका लेक्चरमध्ये का घेत नाही, कारण आधी आपण कर्तरी कर्मणी भावे शिकलो, ते आता व्यवस्थित क्लिअर झालं असेल. मग आता हे लेक्चर आणि यातून कर्मणीचे चार प्रकार व्यवस्थित कन्फ्युजन न होता क्लिअर झाले असतील. आता अजून एक प्रयोगाचं लेक्चर आपण घेणार आहोत, ज्याच्यामध्ये संकर प्रयोग आहेत. आता त्याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात, रेअर आहेत पण विचारला जर गेला किंवा विचारले सुद्धा गेलेले आहेत, जरी प्रश्न विचारला गेला तरी आपलं कन्फ्युजन व्हायला नको. ते ओळखण्याची सुद्धा एक सोपी ट्रिक माझ्याकडे आहे, त्याच्यामुळे ते पुढचं लेक्चर तर तुम्ही नक्की पहा. आता या लेक्चरवरती आपल्या चॅनलवरती प्रश्न येतील, ते प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. तुम्ही सुद्धा स्वतः काही वाक्य घ्यायची आहेत आणि त्यातून कोणकोणते प्रकार आहेत हे ओळखण्याचा प्रयत्न करायचा आहे. PYQ तुम्हाला पाहायचे आहेत. आजचं लेक्चर जर तुम्हाला समजलं असेल, ही ट्रिक जर तुम्हाला सोपी वाटली असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करा, कमेंट करा आणि एखादी गोष्ट समजली नसेल तर अवश्य कमेंट करा, जेणेकरून तुमचा डाऊट मी लगेच क्लिअर करू शकते. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करायला विसरू नका. Thank you so much.